महाविकास आघाडीचा जागा वाटपांचा तिढा काही अजूनही सुटलेला नाहीये. त्यातच कोल्हापूरच्या जागेवरून देखील पेच निर्माण झालाय आणि आता मात्र या कोल्हापुरातून कोल्हापूरचे महाराज अर्थात Shahu Maharaj Chhatrapati यांनी मविआकडून निवडणूक लढवावी यावर एकमत झालेलं आहे. मात्र आता ते मविआतील Congress कडून निवडणूक लढवणार की ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणार हे मात्र अजूनही गुलदस्तात आहे. अर्थात कोल्हापूरचे महाराज Shahu Maharaj Chhatrapati यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यामागं शरद पवारांचीच खेळी आहे हे मात्र यातून सिद्ध होतंय. आपल्याला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी कोल्हापुरातील न्यू पॅलेस येथे Shahu Maharaj Chhatrapati यांची भेट घेतली होती. त्यानंतर शाहू महाराज निवडणूक रिंगणात उतरणार अशी चर्चा सुरू झाली. मग स्वतः एका कार्यक्रमात Shahu Maharaj Chhatrapati यांनी मी लवकरच तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज देणार आहे असं म्हटलं. अर्थात ती ब्रेकिंग न्यूज नुसती मिरवण्यापुरती नसेल तर जबाबदारीची असेल असं देखील म्हटलं होतं. त्यानंतर संजय राऊत ठाकरे गटाचे त्यांनी देखील न्यू पॅलेसमध्ये जाऊन शाहू महाराजांची भेट घेतली. अर्थात आपल्याला आत्ताच आठवत असेल काही दिवसांपूर्वी शशिकांत शिंदे यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्यामध्ये sharad pawar आणि संभाजीराजे छत्रपती यांची देखील चर्चा झाली आणि आज थेट संभाजीराजे छत्रपती यांनी न्यू पॅलेसमध्येच पत्रकार परिषद घेतली आणि शाहू महाराजांचं ठरलं असेल तर मी मात्र निवडणूक लढवणार नाही आणि संपूर्ण स्वराज्य पक्षाचा आमचा पाठिंबा हा Shahu Maharaj Chhatrapati यांना असेल, आमचं सगळं कॉन्सन्ट्रेशन हे कोल्हापूर मतदारसंघावर असेल आणि Shahu Maharaj Chhatrapati यांच्यासारखी उत्तम व्यक्ती आणि अभ्यासू व्यक्तिमत्व दिल्लीला जात असेल तर प्रश्नच येत नाही असं स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलेलं आहे. आता एकंदरीत या जागेचा जर विचार केला तर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार या दोन्ही वेळी सदाशिवराव मंडलिक हे Rashtrawadi चे खासदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार नऊमध्ये मात्र त्यांचं Rashtrawadi शी बिनसलं आणि मग ते अपक्ष म्हणून उभे राहिले. त्यावेळी शरद पवारांनी दोन हजार नऊमध्ये संभाजीराजे छत्रपती यांना Rashtrawadi चे उमेदवार म्हणून तिकीट दिलं. अर्थात त्यावेळी मात्र सदाशिवराव मंडलिक अपक्ष असताना देखील निवडून आले आणि संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव झाला. अर्थात तो पराभव संभाजीराजे छत्रपती यांना चांगलाच जिवारी लागला होता, कारण की त्यावेळी Congress नं सदाशिवराव मंडलिक यांना मदत केली होती अशी चर्चा आणि तसे आरोप देखील करण्यात आले होते. त्यानंतर <clears throat> दोन हजार चौदामध्ये सदाशिवराव मंडलिक यांचे सुपुत्र संजय मंडलिक हे शिवसेनेकडून लोकसभा कोल्हापूरच्या लोकसभेसाठी उभे राहिले, तर इकडे Rashtrawadi ने धनंजय महाडिक यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. अर्थात त्यावेळी धनंजय महाडिक हे विजयी झाले आणि संजय मंडलिक यांचा पराभव झाला.
पण दोन हजार एकोणीसमध्ये मात्र हे चित्र बदललं. दोन हजार एकोणीसमध्ये नेमका उलटा निकाल लागला. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेचे संजय मंडलिक हे जिंकून आले, तर तिकडे धनंजय महाडिक यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. अर्थात त्यानंतर धनंजय महाडिक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि मग ते आत्ता राज्यसभेचे विद्यमान खासदार देखील आहेत. अर्थात हे सगळं झाल्यानंतर आत्ताची जी परिस्थिती आहे दोन हजार चोवीसची, ती मात्र पुन्हा एकदा दोन हजार नऊची पुनरावृत्ती होते की काय असाच प्रश्न समोर उभा राहतोय. कारण दोन हजार नऊमध्ये सदाशिवराव मंडलिक हे उभे राहिले होते आणि त्यांच्याविरुद्ध होते संभाजीराजे छत्रपती. आणि आता दोन हजार चोवीसला अशी परिस्थिती आहे, सदाशिवराव मंडलिक यांचा मुलगा म्हणजे संजय मंडलिक आणि छत्रपती संभाजीराजे यांचे वडील Shahu Maharaj Chhatrapati यांची कदाचित टक्कर होण्याची शक्यता आहे किंवा हे दोघे एकमेकांच्या विरोधात टाकण्याची शक्यता आहे. अर्थात संजय मंडलिक हे आता शिंदे गटात आहेत आणि भाजपनं याच जागेवर दावा केलेला आहे. त्यांनी केलेल्या एका सर्वेनुसार कदाचित संजय मंडलिकांना आत्ताची निवडणूक जड जाईल असं भाजपनं म्हटलेलं आहे. त्यामुळे भाजप तिथे कदाचित एखादा दुसरा उमेदवार देऊ शकतो, कारण अबकी बार फोर्टी फाईव्ह प्लस त्यांना जायचं आहे. त्यामुळे एक एक जागा ती जास्तीत जास्त कशी निवडून आणता येईल यासाठी भाजप प्रयत्नात आहे, म्हणून तिथे भाजप दावा करू शकतं. पण अजून शिंदे गटाकडून नेमकं संजय मंडलिकांना उमेदवारी मिळणार आहे का ती जागा भाजपला जाणार आहे हे अजून क्लिअर झालेलं नाही आहे. आणि इकडे मात्र Shahu Maharaj Chhatrapati यांना कोल्हापूरच्या निवडणूक रिंगणात उतरवण्याचं मविआचं म्हणजे महाविकास आघाडीचं एकमत झालेलं आहे. पण पुन्हा प्रश्न हाच उभा राहिलेला आहे की Shahu Maharaj Chhatrapati Congress कडून निवडणूक लढवणार की ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणार? कारण की ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे, पारंपरिकरित्या जर पाहिलं तर हा आमचा मतदारसंघ आहे, त्यामुळं त्यांनी आमच्याकडून निवडणूक लढवावी, मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. तर तिकडे Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी Shahu Maharaj Chhatrapati यांनी Congress कडून निवडणूक लढवावी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता याच्यावर देखील उत्तर किंवा तोडगा काय निघेल हे अजून गुलदस्तात आहे. अर्थात आज मुंबईच्या हॉटेलमध्ये देखील बैठक पार पडली. गेले अनेक दिवसांपासून बैठकांचं सूत्र सुरू आहे. आज दस्तूर खुद्द sharad pawar असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील Congress कडून, शिवसेनेकडून संजय राऊत, उद्धव ठाकरे होते, जितेंद्र आव्हाड Rashtrawadi कडून होते आणि प्रकाश आंबेडकर देखील वंचित बहुजन आघाडीकडून होते. आता या सगळ्यांनी देखील ज्या काही जागांवर चर्चा केली असेल त्यामध्ये निश्चितच कोल्हापूरच्या जागेवरची देखील चर्चा झालेली असेल. त्यामुळं आता आज संभाजीराजेंनी घेतलेली पत्रकार परिषद, शाहू महाराजांनी आधी दिलेली ब्रेकिंग न्यूज आणि आता Shahu Maharaj Chhatrapati Congress कडून लढणार की ठाकरे गटाकडून लढणार हा निर्माण झालेला प्रश्न, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कदाचित येत्या एक दोन दिवसात मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं मुळातच कोल्हापुरातून Shahu Maharaj Chhatrapati अर्थात शरद पवारांचीच खेळी हेच मात्र बोललं जात आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.